नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, चौथा श्रावणी सोमवार व जन्माष्टमी एकत्र येत आहे, त्यामुळे पूजेची सोपी पद्धत आपण पाहणार आहोत. नंतर शिवामूठ कोणती, शिवामूठ वाहतानाचा मंत्र कोणता म्हणावा, त्यानंतर जन्माष्टमीच्या दिवशी सोमवारचा उपवास कसा सोडावा, याबद्दल शास्त्र काय सांगते, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. म्हणून हा video तुम्ही संपूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, श्रावण महिना आता हळूहळू सांगतेकडे आला आहे. 26 ऑगस्ट रोजी चौथा श्रावणी सोमवार आहे. याच दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाणार आहे. त्यामुळे हरिहराचे पूजन एकाच दिवशी केले जाणार आहे. या दिवशी शशयोग, सर्वार्थसिद्धी योग, गजकेसरी योगासह धनयोग आणि त्रिग्रही योगांचा शुभ संयोग जुळून आला आहे. या दिवशी अनेक विविध अद्भुत शुभ योग जुळून येत आहेत, त्यामुळे या दिवसाचे महत्त्व वाढले आहे. या दिवशी जन्माष्टमीचा शुभ शुभ संयोग जुळून आला आहे. भगवान शंकरासह श्रीकृष्णाची देखील पूजा केली जाईल. शिवपूजनासोबतच हा योगायोग जुळून आला असून हा दिवस अधिक खास मानला जात आहे. या दिवशी शंकरासह श्रीकृष्णांची पूजा कशी करायची तर जाणून घेऊया. चौथ्या श्रावणी सोमवारची पूजा कशी करावी, व्रताचरणाची सोपी पद्धत काय आहे, तसेच कोणती शिवामूठ वाहावी ते आता आपण जाणून घेऊया. तर श्रावणात शिवशंकराची उपासना, आराधना आणि पूजन करण्याची प्राचीन परंपरा असल्याचे पाहायला मिळते. श्री विष्णूंच्या अनुपस्थितीत जगाचा कार्यभार महादेवांकडे असतो अशी मान्यता आहे. म्हणूनच महादेवांचे आवाहन करून त्यांची करुणा भाकण्यासाठी रुद्राभिषेक, पूजा अर्चा केली जाते असे सांगितले जाते. चौथ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ म्हणून जव वाहण्याची परंपरा आहे. सोमवार हा शंकराचा वार मानला गेल्यामुळे श्रावणी सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त होते. आता आपण पाहूया शिवामूठ वाहताना कोणता मंत्र म्हणावा. चौथ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ म्हणून जव वाहावे. लग्न झाल्यानंतर सलग पहिली 5 वर्ष स्त्रिया हे शिवामूठ वाहण्याचे व्रत करतात. श्रावणी सोमवारी शिवपूजन झाल्यानंतर शिवामूठ वाहिली जाते. शिवामूठ वाहताना कुठला मंत्र म्हणावा ते आता पाहूया. मंत्र असा आहे: नम शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे. मंत्र परत पहा. मंत्र असा आहे: नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे. या मंत्राचे पठण जरूर करावे. आता पाहूया चौथ्या श्रावणी सोमवारी कसे व्रताचरण करावे.
श्रावण सोमवारी संपूर्ण दिवस उपवास करावा. श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठून नित्यकर्म उरकल्यानंतर श्रावणी सोमवार व्रताचा संकल्प करावा. यानंतर महादेव शिवशंकराचे ध्यान करावे. ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह शिवशंकरांची तर ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह पार्वती देवीची यथोचित षोडशोपचारी पूजा करावी. शिवशंकराला प्रिय असलेले बेलाचे केवळ एक पान जरी वाहिले तरी पूर्ण पूजेचे पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. या दिवशी एक भुक्त राहावे असे सांगितले जाते. शिवलिंगावर दुधाचा अभिषेक करावा. यानंतर भगवान शंकरासह श्रीकृष्णाचे ध्यान करावे. ओम सोमेश्वराय नमः या मंत्राचे पठण करावे. या दिवशी श्रीकृष्णाचे स्मरण करावे. सूर्यनारायणाला जल अर्पण केल्यानंतर पिवळी फुले, पिवळे वस्त्र, पिवळी फळं आणि पिवळे मिष्टान्न अर्पण करून श्रीकृष्णाची पूजा करावी. आता पाहूया जन्माष्टमीच्या दिवशी श्रावणी सोमवारचा उपवास कसा सोडावा आणि शास्त्र काय सांगते. तर मंडळी, यंदा जन्माष्टमी श्रावणी सोमवारी आल्याने या दिवसाचे महत्त्व वाढले आहे. श्रावणी सोमवारी शिवपूजन केले जाणार आहे. जन्माष्टमी आणि श्रावणी सोमवार अशा दोन्ही व्रतांचे उपवास केले जातात. या दिवशी केल्या जाणाऱ्या उपवासाबाबत आणि तो सोडण्याबाबत अनेकांच्या मनात संभ्रम असल्याचे म्हटले जात आहे. कोणता उपवास कधी आणि कशा प्रकारे सोडवावा हे जाणून घेऊया. श्रीकृष्ण जन्माष्टमीला उपवास केला जातो. हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडण्याची परंपरा प्रचलित आहे. याच दिवशी श्रावणी सोमवार आहे. श्रावणी सोमवारीही उपवास केला जातो. अनेक ठिकाणी श्रावणी सोमवारचा उपवास त्याच दिवशी सोडला जातो. परंतु श्रावणी सोमवारचा उपवास सोडला तर जन्माष्टमीचा उपवास भंग होईल. त्यामुळे अनेकांना मनात प्रश्न उपस्थित झाला आहे की जन्माष्टमीचा अहोरात्र केला जाणारा उपवास कायम ठेवायचा असेल तर मग श्रावणी सोमवारचा उपवास कसा सोडायचा? काही शास्त्रानुसार श्रावणी सोमवार आणि जन्माष्टमी एकाच दिवशी आले असतील आणि दोन्हींचे उपवास धरले असतील आणि एका उपवासात जर दुसरे पारणे करायचे असेल तर पाण्याने पारणे करावे असे सांगितले जाते. कारण एका वेदमंत्रात याबाबतचा संदर्भ येतो, आपो वा अशितम अनशितम च. कारण पाणी जे असते ते उपवासाला चालते आणि पारण्यालाही चालते असा वेदमंत्र असल्यामुळे ज्यांचा श्रावणी सोमवारचा उपवास आहे त्यांनी सायंकाळी पाणी घेऊन उपवास सोडावा. म्हणजेच तशी भावना मनात करायची असते. पाणी पिताना मनामध्ये भावना तयार करायची की मी सोमवारचा उपवास सोडतो, म्हणजे सोमवारचा उपवास सुटेल आणि जन्माष्टमीचा उपवास अहोरात्र कायम सुरू राहील असे सांगितले जात आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा video आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.